mumbai च्या coastel road दक्षिण प्रकल्पातील वाहतूक आठवडाभर सुरू राहणार आहे. सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत या मार्गावरून वाहतुकीला मुभा असणार आहे. आतापर्यंत या प्रकल्पाचं 92% काम पूर्ण झालं आहे. दरम्यान याच कोस्टल रोडवरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरोडे.
कोस्टल रोडने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे. सध्या आपण कोस्टल रोडवरच आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता हा coastel road आहे. mumbai किनारी रस्ता दक्षिण प्रकल्पातील वाहतूक व्यवस्था आठवड्यातील 7ही दिवस सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे वाहन चालकांसाठी आनंदाची बातमी आहे. coastel road हा श्यामलदास गांधी मार्ग हा उड्डाण पूल ते वांद्रे वरळी सागरी सेतूच्या वरळी टोकापर्यंत बांधण्यात येत आहे. आतापर्यंत या प्रकल्पाचे 92% काम पूर्ण झालेले आहे. mumbai किनारी रस्ता प्रकल्प वाहतुकीसाठी आठवड्यातील 7ही दिवस सुरू राहणार आहे. दक्षिण वाहिनी बिंदू बांधव ठाकरे चौक, रजनी पटेल चौकासह मरीन ड्राईव्ह ही मार्गिका तसेच उत्तर वाहिनी मरीन ड्राईव्ह हाजी अलीसह वांद्रे वरळी सागरी सेतूची मार्गिका वाहतुकीसाठी खुली राहणार आहे. वाहन चालकांनी वेगमर्यादा तसेच वाहतुकी संबंधित इतर जे नियम आहेत त्या नियमांचे उल्लंघन करू नये असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. 7ही दिवस हा रस्ता खुला राहणार असल्यामुळे वाहन चालकांसाठी आनंदाची बातमी आहे आणि सध्या वाहन चालकांमध्ये आनंदाचं वातावरण देखील पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन संकेतसह शिल्पा नरवडे, पुढारी, mumbai.